पिंक वॉल सिग्नेचरच्या माध्यमातून महिला वर्गानं सह्या करून लाडकी बहीण योजनेबद्दल उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे कृतज्ञतापर आभार मानले.
अख्खा महाराष्ट्र लाडक्या बहिणीमय झालाय. अर्थसंकल्प मांडताना राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार यांनी राज्यातील महिलाही सक्षम झाली पाहिजे, महिला स्वतःकरता काही करत नाहीत ही भावना मनात बाळगून त्यांनी राज्य सरकारच्या माध्यमातून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनाची घोषणा केली. या योजनेस लाडक्या बहिणीने देखील उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला आणि या योजनेचा लाभ घेतला. त्यांच्या बँकेच्या खात्यावर रक्कम जमा झाली. दरम्यान रेल्वे लाईन्स सोनामाता शाळेसमोरील राष्ट्रवादीचे प्रदेश उपाध्यक्ष तथा जिल्हा नियोजन समितीचे विशेष निमंत्रित सदस्य किसन जाधव यांच्या संपर्क कार्यालयासमोर पिंक वॉलच्या माध्यमातून शेकडो लाडक्या बहिणींनी आपली सही करून अजित पवारांचे कृतज्ञतापर आभार मानले. यावेळेस लाडक्या बहिणींचा अजित पवार हेच लाडके भाऊ अशा जोरदार घोषणा देण्यात आल्या.
कारण दोन्ही दोन जुलै ऑगस्टच्या मध्ये दोन्ही हप्ते आले आहे. इथून पुढे कायमस्वरूपी पाच वर्ष भाऊंची सत्ता असावे आणि मुख्यमंत्री व्हावे त्यांनी, आमची सगळ्यांची इच्छा आहे. आणि कायमस्वरूपी हे दीड हजार रुपयाचे आम्हाला बचत म्हणून बायकांसाठी खरेदी करण्यासाठी काही पण वस्तू घ्यायची असेल तर मिस्टरांना मागावं लागतं, कारण की आता दादांनी चालू केले दीड हजार रुपये, तर आम्ही त्यात खूप खूप खुश आहे.
याप्रसंगी किसन जाधव, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महिला शहर अध्यक्ष संगीता जोगदनकर, लक्ष्मी पवार, शोभा गायकवाड, प्रमिला स्वामी, संगीता गायकवाड, मीना जाधव, मार्ता आसादे, सरोजनी जाधव, पुष्पा नाईकवाडी, लता भोसले, हिराबाई शेख, मालती साळुंखे, सफिया शेख, मोनिका, रेश्मा सोनवणे, श्रीदेवी सोनवणे बेलदारे यांच्यासह पदाधिकारी कार्यकर्त्यांची उपस्थिती होती.